पण शर्यत पाहत असताना एवढं पण त्याच्या व्यसनाधीन होऊ नका की जेणेकरून आपल्याला प्रश्न विचारलाय काय हा सुद्धा कळत नसेल,
मी वारंवार या ठिकाणी अनाऊन्सिंग करत असताना पुकारत असतो की बाबांनो, पहिलं करिअर करा, शिका.
कारण आपलं भविष्य हे देशाचं भविष्य आहे.
परीक्षा असताना सुद्धा विद्यार्थी पेपरला न जाता मैदानावर आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwa मध्ये स्वागत आहे. आपल्या सोबत आहेत अ, जगदाळे सर आणि अ, प्रताप तात्या. अ, सर, त्या दिवशी तुम्ही स्टेटस ठेवलेला, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे सामायचे पेपर चेक करत होता आणि तुम्ही चेकिंग करताना पोरांनी काय लिहिलेलं पेपरमध्ये, काय सांगाल त्याविषयी?
नाही, काय झालं, सामायचे पेपर होते आणि सामायच्या पेपरमध्ये एका विद्यार्थ्याला म्हणजे प्रश्नपत्रिकेचा प्रश्न होता की तुझा आवडता मराठी महिना कोणता आणि त्याबद्दल किंवा त्या महिन्यामध्ये साजरे होणाऱ्या सणाबद्दल सांगा. पण आता तो बैलगाडीचा इतका शौकीन होता मोठा की त्यानं घरनिकीच्या राजाचंच वर्णन केलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की त्याला प्रश्नच मुळात समजला नव्हता आणि प्रश्न समजला तर उत्तर फक्त एकच होतं, कारण तो बैलगाडी शर्यतीचा लय मोठा शौकीन होता. त्यामुळं त्यानं जे उत्तर लिहिलं ते व्हायरल होणारच आहे थोड्या वेळानं सगळीकडं. पण मी एकच सांगेन, प्रथमतः त्यांच्या आई वडिलांना सांगेन, गुरुजनांना सांगेन की बाबांनो चला ठीक आहे, हा विषय जरी थोडा गमतीचा असला परंतु गंमत त्यातनं घ्यायची, परंतु हिथनं पुढं अशी गंमत होऊ नये, कारण आपण कुठेतरी आयुष्याच्या अशा वळणावर आहे की तिथून कुठेतरी आपण मोल्ड होणार आहे, म्हणजे कुठेतरी आकार घेणार आहे. तर अशा वेळेला आकार घेत असताना जे आपलं टार्गेट आहे त्या टार्गेटला अनुसरून अभ्यासाकडे लक्ष द्या. शर्यत हे परत आहेच हो. आणि तुम्हाला यूट्यूबला तुम्हाला वाटलं कुठेतरी एक बाबांनो मनोरंजन व्हावं दिवसभरातल्या अभ्यासातनं किंवा शाळेतनं जर तुम्हाला वेळ पाहिजे असेल, मनोरंजन करायचं असेल तर यूट्यूबला तुम्हाला शर्यत पाहता येते. पण शर्यत पाहत असताना एवढं पण त्याच्या व्यसनाधीन होऊ नका की जेणेकरून आपल्याला प्रश्न विचारलाय काय हा सुद्धा कळत नसेल आणि उत्तर लिहितोय काय हे सुद्धा कळत नसेल, तर जरा थोडं अवघड आहे, कारण आपलं भविष्य हे देशाचं भविष्य आहे.
काय संदेश द्याल सर?
संदेश आता एकच आहे, प्रश्न वाचा व्यवस्थित आणि मग उत्तर लिहा, आणि उत्तर लिहिण्यासाठी अभ्यास करा, नाहीतर अभ्यास होत नाही आणि त्यामुळं अशी उत्तरं लिहावी लागतात. त्यामुळं थोडा गमतीचाच विषय झाला हा.
अ, तात्या, अ, काय सांगाल अ, याविषयी?
कितवीचा प्रश्न आहे होय? कितवीच्या विद्यार्थ्याचा
सहावीचा आहे.
हा जो विषय झाला इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांना सामायच्या परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्नाचा, परंतु आम्ही या ठिकाणी आपल्या लक्षात येते का बघा, आम्ही वारंवार या ठिकाणी अनाऊन्सिंग करत असताना पुकारत असतो की बाबांनो, पहिलं करिअर करा, शिका. लहान लहान मुलं मैदानात न येता आपण या ठिकाणी त्याचं करिअर केलं पाहिजे. परंतु हा बैलगाडी शर्यतीचा नाद पूर्वी होता, पूर्वीपासून चालत आलेला ही परंपरेचा नाद आहे, परंतु इतका नाद हा पूर्वी नव्हता. गावात एखादा दुसरा बैल पळायचा, त्याच्या मागं एक ठराविकच ज्येष्ठ मंडळी तेवढी बैलामागं असायची. परंतु आत्ताच्या पिढीला नाद हा इतका लागलाय की म्हणजे आई वडील सुद्धा या ठिकाणी आपल्या मुलाला मैदानात बरोबर घेऊन यायला लागले. ही मोठी शोकांतिका आहे. त्याचं शिक्षण चाललंय, त्याचा बाबा अभ्यास आहे, त्यानं परीक्षा देतोय, त्यानं परीक्षेत काय लिहिलंय याच्याकडे थोडं आपण अजिबात सुद्धा लक्ष देत नाही. एकच माझी पालकांना विनंती राहील, थोडंसं विद्यार्थ्यांच्यावरती आपल्या लक्ष ठेवा. आपला विद्यार्थी शाळेत जातोय, परंतु शाळेत जात असताना तो नक्की या ठिकाणी शाळेतला अभ्यास करतोय का बैलगाडी क्षेत्रच या ठिकाणी पाहतोय, एवढंच फक्त बघा.
बाईट चालली आहे, बाईट बाईट चालली, बाईट चालली आहे. हा हो, बाईट लाईव्हला बाईट आहे.
बैलगाडी क्षेत्र नक्कीच या ठिकाणी जोपासलं पाहिजे. शर्यत क्षेत्र चांगलं आहे, परंतु त्यामध्ये किती पत वाहून घेतलं पाहिजे याच्यावरती आपण लक्ष दिलं पाहिजे.
पेपर चालू असताना पण पालक मैदानात शोधायला येतात आणि
नाही, मी आता माझी मला वाटतं आज दोन साली मला वाटतं माझी एक सुजल जगदाळे उर्फ बुलेट गराड्याच्या मैदानात मी पुकारलं होतं की तिथं शिक्षक त्यांना बोलवायला आले होते मैदानात, त्यावेळी मी ते
सुजल जगदाळे.
म्हणजे पोरांना पेपर असतील ते पण कळत नाही.
पुकारलं होतं आणि त्या मैदानाची मग त्या क्लिप इतकी व्हायरल झाली की अखंड महाराष्ट्रामध्ये लाखो लोकांनी ती क्लिप पाहिली की हा नाद किती तळागाळात मध्ये किती पोहोचलाय की परीक्षा असताना सुद्धा विद्यार्थी पेपरला न जाता मैदानावर आहे. म्हणजे फार अवघड परिस्थिती दिवसेंदिवस होईल आणि हे भविष्य मला वाटतंय का पुढे इथून पुढे पोरं शिकणार का मुलीच फक्त शिकणार आणि पोरं काय मोकळीच राहणार का काय कोणास ठाऊक. म्हणजे लग्न सुद्धा व्हायची अवघड होतील. ज्याच्या घरी शेती आहे, थोडंसं काहीतरी त्याला इन्कम वाटतोय अशांचे आणि ज्याचे संस्कार चांगले त्याची लग्न होतील, अन्यथा खूप अवघड आहे.
विश्वा, अं, मागाशी तात्यांनी सांगितले की बाबा हे भविष्य फारच अवघड आहे. भविष्य अवघड नाही, कारण तुम्हाला एक सांगतो, यांनी जास्त शर्यत क्षेत्राला वाहून घेतले. शाळा शिकलंच पाहिजे आणि शिकत असताना पालकांनी खरंच मुलांच्यावर लक्ष द्या. आम्ही बैलगाडी शर्यत क्षेत्रात समालोचनाला येतोय, तरी पण गावाले म्हणजे जे जवळचे आहेत ते सगळी म्हणतात की काय नाद याला लागला. आता आम्ही निदान येतोय, आमचं आर्थिक समृद्धी त्यातनं झाली, थोडी ओळख झाली बाहेर, सगळं झालं, तरी सुद्धा आम्हाला नाव ठेवतात. तर बाळांनो, तुम्ही नका असं करू. मी एक तुम्हाला तुमचा छोटा भाऊ, मोठा भाऊ, एक शिक्षक म्हणून मी तुम्हाला सांगेन की शाळेवर लक्ष द्या, शिक्षणावर लक्ष द्या आणि आई वडिलांची जी स्वप्न आहेत त्यासाठी खरोखर प्रयत्न करा. एवढं सांगतो, थांबतो. धन्यवाद.
अं, धन्यवाद सर आणि तात्या.